पुतळा मालवणमध्ये उभारणार असल्याचं केसरकरांनी म्हटलंय. त्याचंही उद्घाटन मोदी करतील असंही त्यांनी म्हटलंय. तर मोदी जिथे हात लावतील त्याची माती होते असा टोला राऊतांनी लगावलाय.
परंतु मला असं स्वतःला वाटतं की अरबी समुद्रातला जो महाराजांचा पुतळा होता हा अजून होऊ शकलेला नाही. या पार्श्वभूमीवर जर भव्य असा पुतळा आपण याच ठिकाणी करू शकलो आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीनं तो नेव्हीला गिफ्ट म्हणून देऊन त्यांनी तो पुन्हा एकदा या ठिकाणी पुनर्स्थापित केला तर खऱ्या अर्थाने वाईटातून जसं चांगलं निघतं तसं या ठिकाणी घडू शकेल असं मला वाटतं. या ठिकाणी काही कमानी वगैरे वीक झालेले आहेत. मी आता सुप्रिटेंडेंट इंजिनियर अनायासे आलेले आहेत या ठिकाणी, त्यांच्याशी बोलेन आणि या ताबडतोब काढून त्या ठिकाणी त्याची पुनर्बांधणी करायला सांगण्यात येईल. पुतळा करणं हे एक टेक्निकल हे असतं आणि त्याला काही अवधीसुद्धा लागतो, त्याच्यामुळे तो अवधी जो गृहीत धरला तर मुंबईत गेल्याबरोबर मी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करेन आणि याच्यापेक्षा भव्य स्मारक याच ठिकाणी जर उभं राहिलं आणि पंतप्रधान महोदय त्याच्या परत उद्घाटनाला आले तर खऱ्या अर्थाने महाराजांना आदरांजली ठरेल.
ये ये पह, ये पहले प्रधानमंत्री है. हाँ, ये पहले प्रधानमंत्री. हमारे मराठी में कहा कहावत है, हात लावेन तिथं सोनं होतं. लेकिन यहाँ तो प्रधानमंत्री जहाँ भी हाथ लगाते हैं उनकी मिट्टी हो जाती है. जहाँ जहाँ प्रधानमंत्री ने हाथ लगाया है, अयोध्या का राम मंदिर पानी बरस रहा है, संसद बनाई नहीं, पानी बरस रहा है. जहाँ बहुत से पुलों का उद्घाटन किया, पुल उद्ध्वस्त हो रहे हैं. कोस्टल रोड देखिए, वो लीक हो रहा है. आप छत्रपति शिवाजी महाराज जी को हाथ लगाया, हाँ, अटल सेतु टूट गया. छत्रपति शिवाजी महाराज जी का स्टैचू को हाथ लगाया, वो उद्ध्वस्त हो गया. ये देश के पहले प्रधानमंत्री है सत्तर साल में, जहाँ भी हाथ लगाए उद्ध्वस्त हो जाता है.